स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ केवळ माहिती देण्यासाठी नाही, तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आयुष्यातील एक भीषण वास्तवाची जाणीव करून देण्यासाठी आहे. आपल्याला वाटतं की युद्ध फक्त सीमेवर लढली जातात, पण तुमच्या आयुष्यात एक असं युद्ध सुरू झालं आहे ज्याचे शस्त्र तलवार नसून विश्वास आहे. विन्स्टन चर्चिल एकदा म्हणाले होते, सत्याला वाचवण्यासाठी कधीकधी असत्याची भिंती उभ्या कराव्या लागतात. पण तुमच्या बाबतीत उलट घडतंय. तुमच्या आजूबाजूला असत्याच्या अशा भिंती उभ्या केल्या गेल्या आहेत की तुम्हाला सत्य दिसतच नाहीये. तुमच्या प्रगतीचा मार्ग रोखण्यासाठी, तुमच्या प्रतिमेला तडा घालण्यासाठी आणि तुम्हाला मानसिकदृष्ट्या संपवण्यासाठी एक अतिशय थंड डोक्याने रचलेलं षडयंत्र सुरू आहे. आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे षडयंत्राचा केंद्रबिंदू एखादा लांबचा शत्रू नाही, तर तुमच्या सर्वात जवळची व्यक्ती आहे. हे समजून घ्या की लांबचा शत्रू तुम्हाला फक्त शारीरिक इजा पोचवू शकतो, पण जवळचा शत्रू तुम्हाला उद्ध्वस्त करू शकतो, कारण त्याला तुमची गुपित माहिती असतात. षडयंत्र रचणाऱ्या व्यक्तीचे मानसशास्त्र काय असते? ही व्यक्ती तुमच्यावर जळत असते, पण ती तसं दाखवत नाही. मानसशास्त्रात याला इनवर्ड एनवी म्हणतात. त्यांना तुमचं यश हवं असतं, पण ते मिळवण्याची त्यांची लायकी नसते, म्हणून ते तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. ती जवळची व्यक्ती कोण असं तुम्ही कसं ओळखायचं? अतिजवळचा मित्र जो तुमच्या प्रत्येक यशावर टाळ्या वाजवतो, पण मनातून म्हणतो, यालाच हे का मिळालं? नातेवाईक ज्यांनी तुमच्या कौटुंबिक सुखाची अडचण आहे. ऑफिसमधली खास सहकारी जो तुमच्याकडून काम शिकतो आणि तुमच्याच खुर्चीवर नजर ठेवून असतो. जाळं कसं विणलं जातं? कोणतेही मोठं षडयंत्र एका रात्रीत घडत नाही. त्याचे 5 मुख्य टप्पे असतात जे तुम्हाला ओळखले पाहिजे. माहिती संकलन. ती व्यक्ती तुमच्याशी खूप गप्पा मारेल, तुम्हाला तुमच्या आयुष्यातील दुःखद प्रसंग, तुमच्या आर्थिक अडचणी आणि तुमच्या कोणाशी असलेल्या वादाबद्दल विचारेल. तुम्ही विश्वासाने सर्व सांगता, पण ती व्यक्ती या माहितीचा वापर करून तुमचा कमकुवत दुवा म्हणून वापर करते. नंबर 2, विलगीकरण. तुम्हाला तुमच्या खऱ्या हितचिंतकापासून तोडलं जातं. ही व्यक्ती हळूच तुमच्या कानात सांगेल, तुला माहिती आहे का तुझी आई, मित्र तुझ्याबद्दल काय म्हणत होते? अशाने तुम्ही तुमच्या खऱ्या लोकांवर संशय घेऊ लागता आणि या अशा दुष्ट व्यक्तीच्या अधिक जवळ जाता. नंबर 3, प्रतिमेचं खच्चीकरण. तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल चुकीच्या अफवा पसरल्या जातात. अशा अफवा ज्यामध्ये 100% सत्य आणि 90% खोटं असतं. समाजात तुमची प्रतिमा अशी बनवली जाते की जेव्हा तुमच्यावर संकट येईल तेव्हा कोणीही तुमच्या मदतीला उभे राहणार नाही. नंबर 4, संभ्रम निर्माण करणे. जर तुम्हाला संशय आला आणि तुम्ही त्यांना विचारलं तर ते उलट तुमच्यावरच ओरडतील, तुला असं वाटतंय मी असं करेन, मी तुझ्यासाठी इतकं केलं आणि तू माझ्यावरच संशय घेतोयस. यालाच तर गॅस लायटिंग म्हणतात. यामध्ये तुम्हाला वेडं ठरवलं जातं. आणि नंबर 5, जेव्हा तुम्ही पूर्णपणे एकटे पडता, मानसिकरित्या खचता, तेव्हा ती व्यक्ती अंतिम वार करते. मग ते तुमच्या प्रॉपर्टीचे पेपर असो, तुमची नोकरी असो किंवा तुमचं नातं असो, ते सर्व हिरावून घेतलं जातं. जर तुमच्या आयुष्यात खालील गोष्टी घडत असतील तर समजा षडयंत्र सुरू झाले आहे. तुमची खाजगी माहिती लोकांपर्यंत पोहोचत आहे. तुमच्या जवळच्या लोकांसोबत तुमचे विनाकारण वाद होत आहेत. तुम्हाला अचानक एकटेपणा जाणवू लागला आहे. एखादी व्यक्ती तुमच्या प्रत्येक निर्णयावर नियंत्रण करण्याचा, मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला तुमचा मोबाईल किंवा सोशल मीडिया हॅकिंगचे संशय येत आहे. तर यामधून बाहेर कसं पडायचं? आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे बचाव कसा करायचा. चला तर बघूया तुमच्या आयुष्यात काय चाललंय, तुम्ही काय नवीन करणार आहात हे सांगणं तात्काळ बंद करा. अगदी तुमच्या जवळच्या व्यक्तीलाही. शांत राहा. पुराव्यावर विश्वास ठेवा, शब्दांवर नाही. कुणी कोणाबद्दल काहीही सांगितलं तरी डोळे झाकून विश्वास ठेवू नका. पुरावा मागा, अफवांकडे दुर्लक्ष करा. सोशल मीडियाची प्रायव्हसी वाढवा, तुमचे पासवर्ड बदला, तुमच्या फोनमधील ॲक्सेस तपासा. अनेकदा ही जवळची व्यक्ती तुमच्या फोनवर स्पायवेअर टाकून तुमचं आयुष्य ट्रॅक करत असते. त्या व्यक्तीला कळू न देता की तुम्हाला सत्य समजलं. जर तुम्ही लगेच रिॲक्ट झालात तर ती व्यक्ती सावध होईल. शांत राहून आपला बचाव मजबूत करा आणि नवीन मित्र जोडा. मित्रांनो, विश्वास ठेवणं गुन्हा नाही, पण कोणावर ठेवायचं हे न समजणं हा मूर्खपणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा गनिमी कावा वापरला, कारण त्यांना शत्रूची चाल आधीच समजली होती. तुम्हालाही तुमच्या आयुष्यात हाच गनिमी कावा वापरायचा आहे. ज्याला तुम्ही तुमचं मानलं होतं त्याचं सत्य समोर आल्यावर दुःख होईल, पण त्या दुःखात वाहून जाऊ नका. हे समजून घ्या की देवाने तुम्हाला वेळीच सावध केलंय. हे षडयंत्र तुम्हाला संपवण्यासाठी नाही, तर तुम्हाला अधिक शक्तिशाली बनवण्यासाठी रचलं गेलंय असं समजा. तुमच्या आयुष्याचा लगाम कोणाच्याही हातात देऊ नका. सावध राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर अशा मित्राला किंवा नातेवाईकाला शेअर करा जो खूप भोळा आहे आणि ज्याचा गैरसमज, गैरफायदा घेतला जाऊ शकतो. तुम्हाला तुमच्या आयुष्यात असा अनुभव कधी आला आहे का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंटमुळे दुसऱ्या कोणाला तरी हिंमत मिळू शकते. अशाच संवेदनशील आणि महत्त्वाच्या विषयांवरील माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. लक्षात ठेवा, डोळे उघडे ठेवा, कारण जग बदललंय. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.